वळख करन दानी वळख। म्हणजे केर मतलब असोच, जते ताणू हम हमार बापेन मोटो करानी, जते ताणू हम हमार बापेन मोटो करानी, वोते ताणू वो छोरार वळख वेती रेनी। वोर सारू हमेन काई करेन चावच, तो जे काही हमार जेन आपण आयडियल काचानी आयडियल, जते ताणू हमारो एकच आयडियल पक्को करानी, वोते ताणू हमेन म्हणजे आपणे बालबच्चाना बाप केर अधिकार छे, वो अधिकार हमेन जर मला नाही तो हमेन हर घडी हर जागे प कती ना कती एक जाग बेसन वो समळ आपणे नाकणू लागे। वात असं की लारेर भिया हवाल कोच विय की आपण जे इतिहास आणि इतिहास आबेरो छेचा, कालेरो छेचा, परमेरो छेचा, वर्षेरो छेचा, 10,000, 15,000, 20,000 वर्षे पूर्वीरो ई गोरमाटीरो इतिहास। ये धरती पर जो कोई पहिलो पग मेलो विय, वो गोरमाटीरो पहिलो पग पडोच भाईयो। पण वात आस वेगी की भिया हवाल को विय की सिंधु संस्कृती कंती जे इतिहास चलायमा आयच, वोते कंती हमार गोरमाटी नाळी नाळी क्षेत्रेमा चलगे, नाळी नाळी संकट हमाप लाय आणि हमेन हमा कंतीच दूर करनाके। आणि ई गोरमाटी एक आज बी, म्हणजे आज बी आपणे केळेम आवच की ई गोरमाटी ये धरतीन पोसेवाळो गोरमाटी वेतो। म्हणजे वोच गोरमाटीन काही करनाके, गोर गरीब करनाके, ई गोरमाटी कदाईच गरीब कोनी वेतो। अरे गोर गरीबेन पोसेवाळो ई गोरमाटी वेतो। पण हा मातेम लेलदे की हमच गरीब छा। जर मातेम हम मेलदे हम गरीब छा, तो हम गरीब रेज वाळनी। पण कोनी ई वात जर ध्यानेम लिदे, तो ये धरती पर जना जना संकट पडो नी, जना जना काळ पडो, जना जना दुष्काळ पडो, ते गोरमाटीरच दानशूर, योद्धा, शूरवीर, लढाऊवा, जना जना वात वनेन कळीनी, तो गरीबेन पोसेरो कामच आपण गोरमाटी करणार। असे कैक उदाहरण आपणे हुंड्यांग आणि ही जे इतिहास आणि इतिहास आपल्याला एक दनेती आधे घंटाती 5 मिनिटेती आपण कळेवाळ छे। भिया हवाल को विय की आपण कमीत कमी येर सारू 2, 3, 4, 5 घंटा बेसून लाग्य, बेसेर बाद भी फक्त आणि फक्त 5 ते 10 टक्काच आपण वात कळीय। तो मार भाई बेन सगासेण गणगोतो घणो आता घणो म्हणजे असो हर्ष वाटरोच मनेम की आता दुरीती आयर बाद बी याडी भेन बेटीच, आपण बी बेटेचा, आपण कत वेते, कत मला रेते, आपण पतो कोनी वेतो, पण नाळी नाळी जे नाळ तूट मेली ती, आज एकजुटे आरीच, वसो आपण आनंद वेरोच। आयेवाळे काळेम सेवाभाया कोतो की गोरो गोरो राज आजाय आणि लायच, उ लायवाळ छे, आपण लायच। भिया कोतो अनवर 100% वात खरी वात, अशी कुणसीच बाहेरी वात छी।